स्टार्ट.
सर्वात प्रथम शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. क्षत्रिय कुलावंत राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत श्रीमंत योगी रणधुरंदर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की. उत्साहित करून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल विचार मांडण्याची संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आभारी आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडताच ज्याच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती मानाने फुगते आणि अंगावर सटकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि बहिणींनो, आज मी येथे अशा एका महान पुरुषाची गाथा सांगणार आहे ज्यांचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिना अभिमान आहे. विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला स्वर्गात. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या भूमीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, कारण जन्मताच तिथली माती त्याच्या मनामध्ये शिवराय हे नाव करून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नाही तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. कोण होते शिवाजी महाराज? असे कोणते काम त्यांनी केले की आज साडेतीनशे वर्ष उलटून देखील त्यांच्या नावाचा जय जयकार करण्यात येतो? मित्रांनो, इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या दर्या खोऱ्यात जाऊन विचारले तरी छत्रपती शिवाजी महाराज हे कसे होते, तर ते सांगतात, तो रुद्राचा अवतार, तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, कसा होता माझा शिवबा, कसा होता तो माझा शिवबा. त्यांचे नावच असं आहे की त्यांच्या नावातले एक एक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती देणारी व प्रेरणा देणारे आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. छ म्हणजे छत्तीस हत्तींचे, शिवरायांच्या अंगी छत्तीस हत्तींचे बळ होते. त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजे तिन्ही जगात जाणवणारे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.